नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, पावसामुळे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहेत आणि अशातच आता राजकारण देखील तापलेलं आहे. तर विषय असा आहे की भारतीय जनता पक्षानं सपशेल शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. हे बघा, आता सध्या पाऊस चालू आहे आणि अशा स्थितीत आपल्या कापसाचं पीक आहे, हातातोंडाशी आलेला घास आहे आणि हा हिरवण्याची भीती आता शेतकऱ्यांमध्ये आहे. आज आत्ताच पाऊस पडलेला आहे आणि नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापही सरकारची कुठलीही प्रकारची मदत या ठिकाणी आलेली नाही आहे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्याशी देखील आपलं बोलणं झाले. कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत अजूनही भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून आपल्याला या ठिकाणी आलेली नाहीत. तर यापेक्षा असं म्हणता येईल की भाजप सरकारने जे आश्वासन निवडणुकींच्या पूर्वी दिलं होतं त्यामध्ये सपशेल फसवणूक भाजपच्या सरकारने या ठिकाणी शेतकऱ्याची केलेली आहे. यापेक्षा उद्धव साहेब ठाकरे यांचं सरकार होतं, Uddav Thakre जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या सरकारने शेतकऱ्यांचं कर्जमाफी देखील केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय देखील उद्धव ठाकरेंच्या सरकारने घेतले होते आणि या सरकारने फक्त भ्रष्टाचार वाढवला आहे. आता आपण आत्ताच पाहिलं की 21 आमदारांना डिफेंडर गाडी या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. हे सर्व का होत आहे माहीत नाही, परंतु शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहेत. लाडक्या बहिणीच्या देखील बऱ्याच लाडक्या बहिणी या ठिकाणी योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत आणि एकनाथ शिंदेंनी सरकारने ज्या बऱ्याच योजना घेतल्या होत्या हाती, त्या सर्व त्यापैकी बऱ्याच 8-9 योजना फडणवीस सरकारने या ठिकाणी बाद केलेल्या आहेत, कॅन्सल केलेल्या आहेत. त्यामुळे हे सरकार जे आहेत हे शेतकऱ्याच्या हिताचं अजिबातही सरकार नाही. या ठिकाणी प्रचंड महागाई वाढलेली आहे आणि जे वादे केले होते निवडून येण्याच्या पूर्वी त्या वाद्यांवरती अजिबातही हे सरकार खरं उतरलेले नाहीत. सपशेल खोटं बोलून हे सरकार सत्तेत आलेलं आहे. यापेक्षा उद्धव ठाकरेंचं सरकार चांगलं होतं. त्यांनी कमीत कमी शेतकऱ्यांचा सातबारा तरी कोरा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता. मात्र या सरकारने अशा प्रकारचा कुठलाही या ठिकाणी निर्णय जो सांगितला होता आणि तो ठाम घेतला, अशा प्रकारचा कुठलाही निर्णय आतापर्यंत झालेला नाही. त्यामुळे हे सरकार सपशेल फेल आहे असंच म्हणावं लागेल. जय जवान जय किसान.